पुणे जिल्ह्यात 17 नगरपालिका असून 398 सदस्यपदाच्या निवडणुकीसाठी 10 नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. संपूर्ण जिल्ह्यात नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषदांच्या निवडणुकांचा धुराळा उडू लागलाय. इच्छुकांमध्ये तिकिटासाठी जरी चढाओढ दिसत असली तरी नेत्यांनी आघाड्या व युत्यांबाबत कोणतेही संकेत न दिल्याने होत असलेला खर्च वाया तर जाणार नाही ना, याबाबत इच्छुकांमध्ये धाकधूक दिसून येत आहे. पुणे जिल्ह्यात 14 नगर परिषदा, 3 नगरपंचायत ठिकाणी आचारसंहिता लागली आहे. या निवडणुकांसाठी 1 जुलै 2025ची मतदार यादी ग्राह्य धरली आहे. या निवडणुकीसाठी 6,34,940 मतदार आहेत. हेच उमेदवारांचे भवितव्य ठरवणार आहेत. अर्ज भरण्याचा कालावधी 10 ते 17 नोव्हेंबर. अर्जाची छाननी 18 नोव्हेंबर. अर्ज माघार 19 ते 21 नोव्हेंबर दुपारी 2 वाजेपर्यंत. चिन्ह वाटप 26 नोव्हेंबर. मतदान 2 डिसेंबर. मतमोजणी आणि निकाल 3 डिसेंबर. अशा पद्धतीने निवडणूक आयोगाने निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलाय. चिन्ह मिळाल्यावर फक्त 5 दिवस प्रचारासाठी मिळत असल्याने इच्छुकांमध्ये नाराजी असली तरी 4 वर्षांनंतर होणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उमेदवारांमध्ये चढाओढ, तयारी, डावपेच, मतदारांची चाचपणी सुरू आहे. तर पाहूयात या निवडणुकीच्या रोजच्या ताज्या बातम्या. रोज ताज्या बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब, लाईक, शेअर करत रहा. Top news Pune. अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.